कवडी आणि ह्या कवडीचा, कवडी दैवी आहे, आपणास माहिती आहेच सगळ्यांना. ह्या कवडीपासून आपल्याला उपाय करतात, वास्तुशास्त्रामध्ये कवडी वापरतात. अतिशय सोपे आणि घरगुती असे तुम्हाला मी कवडींचे उपाय देणार आहेत. तर आधी थोडीशी माहिती म्हणजे असं की कवडी म्हणजे समुद्रात सापडलं जाणारं एक प्रकारे गोगलगाईचं कवच आपण कवडीला म्हणतो. याचा वापर नाण्याचा शोध लागण्यापूर्वी, म्हणजे नाणं म्हणजे रुपया, कॉईन, पैसे, याचा शोध लागण्यापूर्वी कवडीचा उपयोग हा पैसे म्हणून, करन्सी म्हणून करण्यात येत असे. तसेच सारीपाट खेळताना, चौरस इत्यादी खेळ खेळताना पण कवडीचा वापर करण्यात आलेला आहे. साधू, बैरागी, वासुदेव कवडीच्या माळा गळ्यामध्ये घालतात. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे माळपरडी आहे ती लोकंसुद्धा कवडीची माळ गळ्यामध्ये घालताना दिसतात. गाई, बैल, घोडे, म्हशी इत्यादींच्या सुद्धा गळ्यामध्ये तुम्हाला कवड्यांची माळ दिसते. तुळजापुरामध्ये नवरात्र उत्सवाच्या वेळी कवड्यांच्या माळांची 100 पेक्षा अधिक दुकाने थाटली जातात. अनेक आराधी आराधिनी महिला कवड्यांच्या माळेचा साज घालताना तुम्हाला दिसतील. कवड्यांमध्ये अंबुकी कवडी व येडाई कवडी हे दोन प्रकार असतात. कवड्यांच्या माळा दक्षिणी भारतातील चेन्नई येथून तुळजापुरात आणल्या जातात. कवडीची माळ गळ्यात घालून देवीचे भक्त परडी हातात घेऊन जोगवा मागतात. कवड्यांच्या माळेचे महत्त्व काय आहे? का प्रिय आहे जगदंबाला ही कवडीची माळ? तिला का म्हणून हा शृंगार आवडतो? रस्त्यावरून जाताना दिसले तर काही लोक त्यांना कमी लेखतात वा हिडीसपिडीस करतात. अपवाद आहे, काही लोक त्रास देत असतीलही, म्हणून सर्वच जण तसे असतात असे नाही. कवडी हे देवपूजेतील अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. कवडीचे महात्म्य शब्दात वर्णन करणे शक्य नाहीये. कवडीची माळ जी आई भवानीसह अनेक देवींच्या गळ्यातील अलंकार आहे. कवडीच्या महात्म्याची एक छोटीशी कथा तुम्हाला मी आज इकडे सांगणार आहे. शिवपार्वती भारती मठात सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडीकडे पाहताच प्रश्न केला की हे माते, या कवडीत असे काय आहे की जी आपणास एवढी प्रिय आहे, जिच्या निर्णयासमक्ष साक्षात महादेवांना तुम्ही हरवत आहात? त्यावर महादेवांनी सारीपाटावरील एक कवडी नारद मुनींच्या हाती देऊन या कवडीच्या तुलनेत मावेल एवढे धन आणून देण्यास सांगितले. नारद मुनी मातेच्या आज्ञेचे पालन करीत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारी आले. तिथे कवडी तुल्य धन मागताच सर्वप्रथम चंद्रदेवांनी देवेंद्र इंद्रांनी विनोदमय हास्य केले. कुबेराने छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी आणि दुसऱ्या पारड्यात द्रव्य टाकले. पारडे समतोल होईना, तराजू विशाल झाला, कुबेर भांडार खाली झाले, किंतु कवडी तुल्य धन होईना. देवतागणांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचा मुकुट देखील पारड्यात टाकला.
किंतु जगदंबेच्या एका कवडी तोला एवढे धन प्राप्त झाले नाही. देवराज इंद्रासह सर्व देव शिवशक्ती समीप आले, अपराध क्षमापन केले, अपराधांची क्षमा मागितली. या अपराधाच्या क्षमेप्रित्यर्थ इंद्र व चंद्रदेवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. हेच ते तुळजापुरातील कल्लोळ तीर्थ होय. तिथे इंद्र चंद्र देवांनी ते बांधलेले असून ब्रह्मदेवांनी पृथ्वीवर सर्व जलतीर्थांना तेथे येण्यास सांगितले होते. या तीर्थाचा एकत्र कल्लोळ झाला, तेच हे पवित्र कल्लोळ तीर्थ होय. तेव्हापासून कवडीला अपार महत्त्व प्राप्त झाले. एवढेच काय, एकेकाळी कवडी ही चलनासाठी वापरायचे एक साधन होते. व्यवहारात कवड्या चलन म्हणून अस्तित्वात होत्या. राजे महाराजे कवड्यांच्या माळा परिधान करत असत, कारण कवडी ही सागरातून निघालेली आहे आणि त्यामुळेच ती रत्नासमान की म्हणजेच मोत्या समान मानली जाते. पेशवाई काळातही त्या कवड्यांच्या माळा विशिष्ट घराण्यातील लोक घालत असत. आपणही काल ओघात विसरलो म्हणून की काय, पण कधीतरी म्हणतोच ना, काय कवडी किंमत गेली, कवडी मोल विकले गेले. आता आराधी लोकात कवडी शृंगार का प्रिय झाला का विचाराल तर भगवतीला ते प्रिय, आराध्यास ते प्रिय, म्हणून आराधी आजही अनमोल अशा कवड्या साजांचा शृंगार करतात. त्यांना तो जीवापाड प्रिय आहे. कवड्यांचे प्रकार किती व कोणते, तसे पाहता बऱ्याच रंगांच्या आकारांच्या कवड्या असतात, परंतु पूजेमध्ये अथवा देवीच्या शृंगारांमध्ये काही विशेष कवड्यांचाच समावेश आहे. महालक्ष्मी कवडी तपकिरी रंगाचे टिपके असतात, ती महालक्ष्मीची कवडी समजावी. दुसरी अंबिका बट कवडी, जी खडबडीत व पिवळसर रंगाची असते. तिसरी येडेश्वरी कवडी, राखाडी रंगावर हलकेसर पिवळसर छटा तिच्यावरती असते, तिला येडेश्वरीची कवडी समजावे. 4 नंबरला येते यल्लम्माची कवडी, शुभ्र दुधासमान निष्कलंक असते, तिला यल्लम्माची कवडी समजावे. आराधी लोक ज्या देवीची उपासना करतात त्या त्या देवींच्या शृंगारात अशा कवड्यांचा समावेश होतो. जीवनात अडीअडचणींच्या उपायांमध्ये योग्य मार्गदर्शनाने कवड्यांचा वापर करता येतो. कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. समुद्रातून किंवा समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या न त्या कारणाने लक्ष्मीशी जोडला जातो. इतकेच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांचा आवर्जून उपयोग सुद्धा केला जातो. याचे कारण असे की लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रातूनच झालेली आहे.
कवडीचा संबंध भगवान शंकरांशी जोडला जातो. त्यांच्या रुळणाऱ्या जटांचे रंगरूप कवडीशी मिळते जुळते आहे, म्हणून त्यांना कपर्दिक म्हणून सुद्धा म्हणतात. शिवांच्या 18 आभूषणांपैकी कवडी हे सुद्धा त्यांचे एक आभूषण आहे. तर अशी ही कवडी आणि कवडीची माहिती तुम्हाला कशी वाटली मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय भवानी, जय जगदंब.